नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. आठव्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाची माहितीही समोर आली आहे. खरे तर सध्या सर्वत्र नवीन वेतन आयोगाच्या चर्चा या चालू आहेत. नव्या आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला 16 जानेवारी 2025 रोजी मंजुरी देण्यात आली. तेव्हापासून या नव्या वेतन आयोगाबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. खरं तर प्रत्येक 10 वर्षांनी नवा वेतन आयोग हा लागू होत असतो. सध्याचा सातवा वेतन आयोग हा 1 जानेवारी 2016 पासून लागू झाला होता. म्हणजेच 31 डिसेंबर 2025 मध्ये सातव्या वेतन आयोगाला 10 वर्षाचा काळ हा पूर्ण होणार आहे. अर्थातच 1 जानेवारी 2026 पासून नवा आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. खरे तर आठव्या वेतन आयोगाचा 50 लाख कार्यरत कर्मचाऱ्यांना आणि 65 लाख पेन्शनधारकांना फायदा मिळणार आहे. अशातच आता आठव्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाची बातमीही समोर आली आहे. 1 जानेवारी 2026 पूर्वी निवृत्त होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.